असणारे आपल्या भागाचे खासदार सन्माननीय विशालदादा पाटील, त्याचबरोबर राज्याचे माजी मंत्री, पलूस कडेगावचे विद्यमान आमदार सन्माननीय विश्वजितजी कदम साहेब, त्याचबरोबर खास या मेळाव्याला आमच्या आग्रहास्तव ज्यांनी जालना टू जत, जत टू आज या ठिकाणी आपल्या निगडी तांड्यावर ज्यांनी एवढा लांबचा प्रवास केला, ते आमचे सहकारी मित्र सन्माननीय राजेशजी राठोड, आपल्या समाजाचे गुरुवर्य धनसिंग महाराज, त्याचबरोबर जगनू महाराज आणि या विचारमंचावर उपस्थित असणारे अक्कलकोट देवस्थानचे अध्यक्ष लालासाहेब राठोड आणि या विचारमंचावर उपस्थित असणारे आमचे आजी माजी तालुक्यातले सर्व पदाधिकारी आणि त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आमच्या या बंजारा समाजातील माता भगिनी, बंधू भगिनीनो, खर तर हा जत तालुक्यात मला वाटतंय पहिल्यांदा जतच्या इतिहासातच बंजारा समाजाचा मेळावा होतोय आणि हे मेळावा ज्याच्या मार्गदर्शनाखाली होतोय ते आमचे रोहित, त्यांना या ठिकाणी मनापासून मी धन्यवाद देतो. त्यांच्या सर्व टीमला मनापासून धन्यवाद देतो, कारण हा जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका असलेला तालुका. जसं राजेशजी, आपल्याला जे इथं कार्यक्रम जिथं होतोय तिथं समोर बघितलं तर मोठ्या प्रमाणावर द्राक्षाची बाग तुम्हाला बघायला मिळते, पण ती द्राक्षाची बाग जगवताना कोणत्या प्रकारे या आमच्या तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत, हे ते म्हणजे कमी पाण्यात कशा पद्धतीची चांगली शेतकरी शेती कशी करायची हे आमच्या तालुक्यातल्या या सर्वसामान्य शेतकऱ्यांना. नाहीतर तुम्हाला वाटायचं हा कार्यक्रम होतोय त्या ठिकाणी समोर द्राक्षाची बाग दिसतात आणि दादा म्हणतायत की बाबा कायमस्वरूपी दुष्काळ आहे तालुका. म्हणजे ही वस्तुस्थिती आज या ठिकाणी आपल्या समोर या निमित्तानं बघायला मिळत आहे की ज्या बंजारा समाजाचा आज या ठिकाणी मेळावा होतो, हा बंजारा समाज ज्या वेळेस मानव निर्मिती झाली, हा सगळ्यात मोठा श्रीमंत असलेला समाज एकेकाळी आज आपल्याला बघायला मिळत होता, इतिहासात आपल्याला बघायला मिळतो. कारण हा समाज पहिल्यांदा बैलांवर मिठाच्या आधारे हा याच गावातून त्या गावाकडे नेण्याचं काम हा बंजारा समाज प्रामुख्यानं व्यापारी म्हणून याच्यासाठी आला. आणि मग यावेळेस परत त्याची हे होत असताना या समाजाला या ठिकाणी ज्या वेळेस इंग्रजांचं स्वातंत्र्य आलं आणि इंग्रजांनी ज्यावेळेस रेल्वे आणली आणि या समाजाला थोडंफार या व्यापारापासून परावृत्त व्हायला लागलं. आणि त्याचबरोबर मग जगण्यासाठी कुठलं तर काहीतरी पाहिजे आणि मग हा वेगवेगळ्या या निमित्तानं हा तांडे या ठिकाणी वसले गेले आणि त्या तांड्यांच्या माध्यमातून आपला उदरनिर्वाह करायला सुरू केला. आणि त्या माध्यमातून मग परत कुणी मोलमजुरी करायला लागलं. आणि या ज्यावेळेस इंग्रजांनी वेगवेगळ्या पद्धतीचा अत्याचार या निमित्तानं करायला सुरू केला, त्यावेळेस याच इंग्रजांच्या काळात हा समाज विस्थापित होऊन वेगवेगळे तांडे या निमित्तानं तयार झाले. आणि मग थोडीफार परिस्थितीला सुद्धा या समाजाला मुकावं लागलं. अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस इंग्रजांच्या नंतर हा समाज थोडाफार गुन्हेगारीकडे वळवण्यात सुद्धा या निमित्तानं झाला, पण त्याच बंजारा समाजानं आज परिस्थिती बघितली की ज्या 1952 साली ज्या नाईक साहेबांनी मुख्यमंत्री असताना या समाजाला SC ST मध्ये जो विखुरलेला समाज आहे यामध्ये समाविष्ट करून या निमित्तानं न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि ते मुख्यमंत्री होते ते काँग्रेसचे होते. अशा पद्धतीच्या काँग्रेसच्या माध्यमातून आपल्याला न्याय देण्याचा प्रयत्न या वारंवार झालेला आहे. मी या निमित्तानं बरेचसे वक्ते आज बोलणार आहेत. ज्या पद्धतीनं MB Patil साहेबांनी आपल्याला कायमस्वरूपी सहकार्य केलेलं आहे, या ठिकाणी त्यांचे स्वीस साहेब भोसले साहेब या ठिकाणी आलेले आहेत. या आपल्या बंजारा समाजाला एक शुभेच्छा देण्याचं काम सुद्धा आज MB Patil साहेबांनी केलेलं आहे. ते अशा पद्धतीच्या या मोठ्या असलेल्या तालुक्याला कुठंतरी सहकार्याची भावना सुद्धा एक कर्नाटकाचा भाऊ म्हणून त्यांनी सुद्धा आज चांगल्या पद्धतीनं पार पाडलेली आहे. जुगनू महाराजांनी खास करून उल्लेख केला, कारण ज्या भागात जुगनू महाराज आपलं काम करतात समाजाचं, त्याच भागातून तुळशी बबलेश्वरची योजना सुरू होते आणि त्या योजनेच्या माध्यमातून आपल्याला या दुष्काळी भागाला, जतच्या भागाला सुद्धा आज MB पाटलांनी न्याय देण्याचं काम सुद्धा या माध्यमातून केलेलं आहे. अशा पद्धतीचं काम या येणाऱ्या काळात तुमचे सहकार, सगळ्यांचं सहकार आपल्याला अपेक्षित आहे. आणि या जत तालुक्याच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी राजकारण येईल जाईल, पण या दुष्काळी तालुक्याला आपल्याला खऱ्या अर्थानं जर पाणी पाहिजे असेल तर आपल्याला सगळ्यांनी एकत्र येऊन लढण्याची गरज आहे. आणि त्यासाठी लढत असताना ज्या भूमिपुत्रांच्या माध्यमातून आपल्याला आपल्या अडीअडचणी जशा सोडवल्या जातील तशा बाहेरच्या लोकांच्याकडनं आपल्याला सोडवता येणार नाही. कारण निवडणूक आली की ही लोक, बाहेरची लोक येतात आणि आपल्याला ज्या जतच्या भागात इलेव्हनथरला येऊन सत्ताधारी करून बाकी वेगवेगळे आज प्रयोग करून त्या सत्ताधारी बनण्याचा प्रयत्न या निमित्तानं करतायत, अशा लोकांना सुद्धा आपण या जत तालुक्यातल्या लोकांनी आज वेगळ्या पद्धतीनं आज त्याचा जो भूमिपुत्र आहे त्यांच्याच माग आपण लागलं पाहिजे, अशा पद्धतीची या निमित्तानं विनंती करतो. ज्या पद्धतीनं आपल्या समाजाला, ज्या बंजारा समाजाला खऱ्या अर्थानं कुणी न्याय दिला असेल तो काँग्रेस पक्षानं दिलेला आहे. आम्ही या निमित्तानं आज इथं विचारमंचावर खासदार आहेत विशालदादा, त्याचबरोबर सन्माननीय माजी मंत्री विश्वजित कदम साहेब आहेत, यांच्या माध्यमातून आपल्याला ज्या पद्धतीनं आपल्याला विधिमंडळात जे आज जत तालुक्याच्या प्रश्नांच्या बाबतीत त्या पटलावरच नव्हते ते काम आज विश्वजित कदम साहेब असतील, मी असेल, जे पटलावर आणून मांडण्याचा प्रयत्न या निमित्तानं केलेला आहे. आज येणाऱ्या काळात सुद्धा विस्तारित म्हैसाळ योजनेच्या माध्यमातून आज शासनाचं सुद्धा कर्नाटक राज्याला पत्र गेलेलं आहे की बाबा आमचं विस्तारितचं काम होऊस तोपर्यंत जे कर्नाटक राज्याकडे असलेलं 8 TMCचं पाणी आहे ते शिल्लक पाणी दरवर्षी तुबची बबलेश्वर योजनेतून मिळावं अशी या निमित्तानं आपण एम बी. पाटील साहेबांना आग्रह केला होता. आज तुबची बबलेश्वरच्या माध्यमातून आपल्याला पाणी थोडंफार या ठिकाणी यायला सुरू झालेलं आहे. थोडाफार 2 दिवसापुढे पूर्वी या निमित्तानं जो मोटरींचा बिघाड झाल्यामुळं आज या निमित्तानं आपल्याला पाणी निश्चितपणाने एक अभिवचन या निमित्तानं मी आपल्या सर्वांना या जनतेला देऊ शकतो, जे अभिवचन एम बी. पाटील साहेबांनी मला दिलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात थोड्याच दिवसात हे तुबची बबलेश्वरचं पाणी हे आपल्याला सोनलगीपर्यंत पोहोचलेलं दिसेल अशा पद्धतीची इच्छा या निमित्तानं या जतकरांच्या वतीनं, या तालुक्याच्या वतीनं, या दुष्काळी तालुक्याच्या वतीनं या निमित्तानं मी आपल्याला अभिवचन देतो. आणि एवढ्या मोठ्या संख्येनं आपण बंजारा समाज, त्याचबरोबर या भागातील आजी माजी पदाधिकारी, सरपंच, माजी सरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन एवढ्या मोठ्या संख्येनं आज आपण सगळ्यांनी उपस्थिती दाखवली. खास करून मी पत्रकारांना सुद्धा या निमित्तानं मनापासून धन्यवाद देतो. आणि अशाच पद्धतीनं जतच्या या प्रगतीसाठी आपण एकत्रित काम करूया अशी या निमित्तानं सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.